राजस्थानमधील जोधपूरमध्ये ग्रेटर नोएडासारखीच एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. येथे हुंड्याच्या छळाला कंटाळून एका शाळेतील शिक्षिकेने आपल्या चिमुकल्या मुलीसह आपल्या आयुष्याची अखेर केली. पीडितेचे नाव संजू बिश्नोई, वय वर्ष 32 असे आहे. संजूने तिच्या 3 वर्षांच्या मुलीला कुशीत घेतलं. यानंतर स्वतःवर पेट्रोल ओतून पेटवून घेतलं. या घटनेत चिमुकल्या लेकीचा जागीच मृत्यू झाला, तर संजूचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. संजू बिश्नोई ही 2021 पासून एका सरकारी वरिष्ठ माध्यमिक शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होती. तिचे 10 वर्षांपूर्वी दिलीप बिश्नोई यांच्याशी लग्न झाले होते. तेव्हापासून तिचा पती आणि सासरचे लोक तिचा छळ करत होते. गेल्या काही दिवसांपासून तिच्या सासरच्या लोकांशी तिचा सतत वाद होत होता. शनिवारीही त्यांच्यात वाद झाला. यामुळे संजू खूप संतप्त आणि दुःखी होती. शाळेतून परतल्यानंतर तिने तिच्या मुलीला कुशीत घेतले आणि स्वतःवर पेट्रोल ओतून स्वतःला पेटवून घेतले. दरम्यान, मृत महिलेच्या वडिलांनी रविवारी स्थानिक पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली, ज्यात मुलीचा हुंड्यासाठी सतत छळ होत असे असा आरोप केला आहे. तसेच संजूने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये देखील पती आणि सासू-सासऱ्यांवर गंभीर आरोप केले आहे. या प्रकरणी मृत महिलेच्या पतीवर व सासरच्यांवर गुन्हा दाखल केला आहे.